या बातमीनंतर पुढचा रिपोर्ट पाहूयात. मुंबईची तुंबई करण्यावरून भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आरोप प्रत्यारोप रंगलेत. मंत्री आशिष शेलार यांची महापालिकेमध्ये भेट त्यांनी दिलेली आहे. गेल्या वीस वर्षांच्या काळामध्ये मुंबईमध्ये खर्च झालेल्या एक लाख कोटींच्या कामांची श्वेतपत्रिका काढा अशी आग्रही मागणी केली आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून शेलार यांच्या विरोधामध्ये बॅनरबाजी करून टीका करण्यात आली आहे.
अहो बाताशी शेलार, मुंबईकरांनी सत्तेचं दार उघडून दिलं नव्हतं, तुम्ही लाथाडून आत शिरलात आणि आता पहिल्याच पावसात मुंबईकरांचा पाय गटारात आणि तुमचं तोंड माईकमध्ये. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अखिल चित्रेंनी वांद्रे परिसरात बॅनरबाजी करत आशिष शेलार यांना टोमणा लगावलाय. यामागचं कारण म्हणजे पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई होणं. मुंबईत अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं आदित्य ठाकरेंनी भाजपकडे बोट दाखवलं होतं. त्यावर मंत्री आशिष शेलारांनी सुद्धा जशास तसं प्रत्युत्तर देत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला.
एकंदर भाजपा जी केंद्रात दहा वर्ष आहे, राज्यात दहा वर्ष आहे आणि आता पूर्णपणे सगळं काही यंत्रणा सीएम ऑफिसमधून चालते आणि नगरविकास खात्यातून चालते, ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम्मी आहे हे आपल्याला दिसायला लागलेलं आहे. मुंबई विश्वास ठेवू शकत नाही भाजपवर.
आज मुंबईकरांच्या वाताहतीला कोण जबाबदार याचं थेट उत्तर आहे उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे. गेल्या पंचवीस वर्षात कट कमिशनचा धंदा, कंत्राटदारांशी कट कमिशन, यामुळे मुंबईची आज हालत झाली आहे. आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांची प्रेस कॉन्फरन्स म्हणजे चोर मचाए शोर.
मुंबईच्या पावसानं पहिल्याच दिवशी मुंबई महापालिकेच्या नालेसफाईची पोलखोल केली. त्याच पार्श्वभूमीवर मंत्री आशिष शेलार यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवत मुंबई महापालिकेत जात आयुक्तांची भेट घेतली. गेल्या वीस वर्षांच्या काळात मुंबईत खर्च झालेल्या एक लाख कोटींच्या कामांची श्वेतपत्रिका काढा अशी आग्रही मागणी केली. दरम्यान मुंबईतील परिस्थिती का बदलली नाही असा सवाल उद्धव ठाकरेंसह आदित्य यांना विचारला.
आदित्यजी आणि उद्धवजी, तुमच्या काळातला संबंध काय ज्यामुळे मुंबईकरांना या ठिकाणी यातना भोगायला लागतायत, त्याची मागणी आयुक्तांकडे आम्ही चौकशीची केली आहे. आणि आमच्याशी पाच सहा वर्षाचा हिशोब मागतायत, त्यांना वीस वर्षाच्या भ्रष्टाचाराचा हिशोब द्यायला लावू. मुंबईकरांशी उद्धवजी आणि आदित्यजींनी केलेली बेईमानी आम्ही जनतेसमोर आणू.
बघा, त्यांच्यावर थोडा परिणाम झालेला आहे मानसिक. मी त्यांना उत्तर देत नाही, कारण काय आहे, त्यांना क्रिकेटमधून पण बाजूला टाकलंय, अं, सरकारमध्ये पण खाती अशी दिलेत की काय वजन नाही आहे. पण एक निश्चित आहे, भाजपा पंचवीस वर्ष आमच्यासोबत सत्तेत होती. पंचवीस वर्ष असे हाल झाले नाहीत जे आत्ता गेल्या तीन वर्षात झाले.
मिठी नदी गाळ उपसा भ्रष्टाचार प्रकरणात अभिनेता डिनो मोरिया याची दोन वेळा चौकशी झाली. या प्रकरणातील मुख्य आरोपी केतन कदम आणि डिनो मोरिया यांच्यात आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप आहे. हाच धागा पकडत शिंदेंच्या शिवसेनेनं सोशल मीडिया खात्यांवरनं उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि डिनो मोरिया यांच्यावर निशाणा साधलाय. या व्यंगचित्रात मी बाबा दिनो खाएंगे तीनो असा उल्लेख करण्यात आलाय. तसंच मिठी नदीतील गाळाऐवजी महापालिकेला फसवून पैसे काढले जात असल्याचं व्यंगात्मक रीतीनं दाखवलं गेलंय.
मिठी नदीमध्ये जे काही घोटाळा झालेला आहे ते घोटाळामध्ये बहुतेक आदित्य ठाकरेचा पण संबंध आहे. आदित्य का आदित्य ठाकरेचा संबंध आहे? आदित्य ठाकरे आणि डिनो मोरिया एक जवळचे आहे. आमची अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे एस आय टीनी दिनू मोरियाची चौकशी सुरू केलेली आहे आणि त्यांच्या भावाची चौकशी सुरू केलेली आहे, त्याचप्रमाणे आदित्य ठाकरेची काय भूमिका आहे मिठी नदी घोटाळामध्ये याच्या पण चौकशी झाली पाहिजे.
आज तुम्ही मला दिनू मोरिया हे आदित्य ठाकरेंचे जवळचे मित्र आहेत. तुमच्या डोळ्यासमोर भाजपाचे आमदार रस्त्यात कांड करतायत, लैंगिक कांड करतायत, त्यांना प्रश्न विचारले का? दिनू मोरिया असेल त्यांचा मित्र, त्यांनी त्याचा जर स्वतंत्र व्यवसाय काय केला असेल आणि तो चुकीचा असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. या मताशी आदित्य ठाकरे यांनी सगळेच आहोत आम्ही.
महापालिकेत शिवसेना भाजपची युती असताना सुद्धा मुंबई तुंबत होती. मग शिवसेनेची सत्ता असताना सुद्धा मुंबई तुंबायची. आता प्रशासक असताना सुद्धा मुंबईची तुंबई होती आणि राजकीय नेते मात्र एकमेकांकडे बोट दाखवण्यात मदमस्त आहेत. श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.